महासंग्राम लोकसभेचा 2024 शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आंबेगाव तालुक्यात विविध पंचायत समिती गण इथे कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला आहे. मेळाव्याला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हजर होते. मंगळवारी 4 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा परिषद गट अमोंडी शिनोली इथे मेळावा संपन्न झालाय. दुपारी 12 वाजता घोडेगाव पंचायत समिती गणाचा अमित पॅलेस इथे मेळावा संपन्न झाला. दुपारी पारगाव पंचायत समिती गण निरगुडसर फार्म हाऊस इथे मेळावा पार पडलाय. तर संध्याकाळी 4 वाजता अवसरी बुद्रुक पंचायत समिती गण मोरिया मंगल कार्यालय मेंगडेवाडी या ठिकाणी मेळावा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय.
जनतेमध्ये फिरताय आणि ही कामं भविष्यकाळात पूर्ण करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, प्रवाहात राहण्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून लढायला माझी परवानगी आहे. अजितदादा असेल, वळसे पाटील असतील, यांच्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून लढण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, दिलीपरावजी वळसे पाटील, प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझं जल्लोषामध्ये मंचरमध्ये प्रवेश करून स्वागत केलं आणि त्यानंतर सगळ्या मतदारसंघाचं वातावरण एकदम बदललं. मी तेव्हापासून दौरे चालू केले. आज जसं आपल्याकडे दौरा आहे तसा प्रवेशाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून बाळासाहेब भेंडे असतील, विष्णू काका हिंदे असतील, देवेंद्र शहा असतील, यांनी नियोजन केलं आणि दौऱ्याला सुरुवात केली. तर प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये जनतेचा, सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह मला दिसून आला. दरम्यानच्या काळात मी शिरूरमध्ये दौरे केले. शिरूरमध्ये तर वातावरण याच्यापेक्षा चांगलं, कारण तिथं लोक वाटच पाहत होते. त्या भागातल्या जनतेनं मी कामं केलेली आहेत. गेल्या 1.5 वर्षामध्ये खासदार नसताना सुद्धा प्रत्येक गावामध्ये मी पोहोचलो, प्रत्येक गावामध्ये काही ना काही विकास निधी टाकू शकलो. याचं कारण ह्या सरकारनं, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी मला दिलेली ताकद. खासदार नाही पण जनतेमध्ये फिरायला काय हरकत आहे? माझा पराभव झाला तरी सुद्धा मला 5,78,000 मतदान झालं. आता तुम्हीच विचार करा, 5,78,000 मतदान हे काय थोडं तितकं नाही. विजय उमेदवाराचं मतदान आहे 6,30,000.
मग 5.75 लाख मतदान घेऊन मी घरी बसायचं आणि जनतेला वाऱ्यावर सोडायचं माझ्या मनाला पटलं नाही. ज्या दिवशी मतमोजणी झाली त्या दिवशी मी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा फोन करून अभिनंदन केलं आणि दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो ते आजपर्यंत. उद्देश हेच होता की ह्या जनतेनं मला 15 वर्ष प्रेम दिलं, मला तिन्ही निवडणुकामध्ये निवडून दिलं, मग यांच्यासाठी पराभव झाला म्हणून घरी बसायचं, यांची काय चूक, 6 लाख लोकांची चूक काय? मग मी ठरवलं की सगळं काय असलं तरी मला पराभव जरी झाला असला तरी माझा धंदा असेल, अमुक असेल, हे सगळं बाजूला सोडून, घर, कुटुंब, प्रपंच, धंदा, व्यवसाय सगळं सोडलं. आणि तुम्ही पाहताय की गेले 5 वर्षच नव्हे तर गेले 20 वर्ष मी
ही कामं होत असताना निश्चितच प्रत्येक गावामध्ये तुम्ही जी कामं सुचवली त्याप्रमाणे ही कामं त्या ठिकाणी झाली. एखादं कुठलं मोठं 100 कोटीचं काम झालं असं नाही, परंतु लहान लहान 5-5 10-10 लाखापासून जी कामं झाली त्याच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या जवळपास 80% 70% पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आता नारोडीसारखं उदाहरण घेतलं तर नारोडीतून जवळपास गेल्या 5 वर्षांमध्ये किंवा गेल्या 6-7 महिन्यामध्ये जवळपास एक 3 कोटी रुपयाची कामं गेल्या 8 महिन्यात त्या ठिकाणी पूर्ण मंजूर झाली. असं प्रत्येक गावची आकडेवारी आपल्याला सांगता येईल. आणि या 450 कोटी रुपये कुठल्या एका भागामध्ये गेले नाही, त्याच्यामध्ये आदिवासी भागापासून तर रांजणगावपर्यंत प्रत्येक ठिकाणी याची विभागणी ही सारख्या प्रमाणामध्ये झाली. विशेषतः ती सगळी कामं तुमच्या मागणीनुसार आणि गरजेनुसार, जनतेच्या गरजेनुसार तुम्ही मागणी केली म्हणून ती कामं पक्षाने केली. आता पक्षाची गरज आहे, पक्षाची उमेदवारी आहे आणि म्हणून ते काम तुम्हाला तुमच्या माध्यमातून जशा त्यांच्या मागण्या तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवल्या किंवा नेत्यांपर्यंत पोहोचवल्या, पक्षापर्यंत पोहोचवल्या, तसंच हे पक्षाचं म्हणणं नागरिकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवायचं काम तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी करायचं आहे. आपण उद्यापासून एक दिलाने यासाठी सगळ्या मंडळी मिळून एकत्रित कामाला लागू आणि एक दैदिप्यमान विजय या मतदारसंघातून मिळवताना त्या विजयात देखील आंबेगाव तालुक्याचा मोठा वाटा त्या ठिकाणी राहील. जसं 6 तालुक्यापैकी 6 तालुक्यामध्ये काही 450 कोटी रुपये आले असतील 8 महिन्यामध्ये असं नाही, जुन्नरला थोडे कमी आले असतील किंवा बारामतीला जास्त गेले असतील, 600 कोटीच्या तिथं 600 कोटी गेले असतील. तर जसं 6 तालुक्यामध्ये आंबेगाव तालुक्यात जास्त पैसे आले तसं या 6 तालुक्यामधून आंबेगाव तालुक्याचं लीड देखील तशाच प्रमाणामध्ये असेल याची खात्री आपण सर्वांनी त्या ठिकाणी करायची, हे काम आपण सर्वांना करायचे. त्या कामासाठी मनपूर्वक आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.